Guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप छान असाल. आणि गाईज, आता मी बसली आहे बघा स्लॅबवरती आणि खूप मस्त वाटतं, एकदम थंड थंड वाटतंय आणि थोडं थोडं पाऊस पण यायला लागले. तर हे बघा, इकडं पण किती पूर्ण पूर्ण हिरवं हिरवंगार आहे. आणि इकडं आमची झाडं पण आहेत, तुम्हाला दाखवते, चला खाली. हे बघा, चिकू इथं आंघोळ करायला लागले. <laughs> चला मग तुम्हाला आता मी दाखवणार आहे आमचे झाडं. तर पेरू आहे ना पिंक कलरचे आहेत आणि इकडं लिंबूच्या झाडाच्या खाली ना हे बघा छोटंसं कार लोटलं इथं, किती छोटंसं आहे. आणि इथं आमचा कढीपत्ता आहे. काय चला आता आपण हँडपंपवरून पाणी आणूया. चला मग चल. हे आहे आमचं डॉग, याचं नाव मोत्या आहे. आमच्या मागे मागे यायला लागले. आम्ही चाललोय ना हापशामध्ये पाणी घ्यायला, त्यामुळे आप आमच्या मागे यायला लागले बघा. गाईज, आमचा डॉग आमच्या मागे यायला लागले मोत्या. समोर सकाळी पप्पांनी दाखवलेलं हापसा, तिथं आम्ही चाललोय पाणी घ्यायसाठी, स्वयंपाकासाठी. हे बघा थांबलं तिथंच. माय गॉड, एक साईडला पप्पा थांब ना, काय तर फुटलं डेंजर. हे बघा गाईस, अजून अंधार नाही झालाय. आम्ही लवकर लवकर चालले कारण नंतर भीती वाटते आम्हाला यायला. इकडं खूप डेंजर आहे इकडं, झाडी वगैरे ना, त्यामुळे शेत वगैरे आलंच इथं जवळच आहे. हे बघा जवळच आले आम्ही. चालू आता लवकर लवकर फास्ट, कारण रात्र झाल्यावर भीती पण वाटते आणि दिसणार पण नाही. इथून सगळं इथून सगळं पूर्ण कच्चा रोड आहे.
लोक तर आणि आपल्या बसलं बघ.
हा रॉकी नाही ते. ऐ हे बघा हे डॉगी. असं तरी ते दिवसा छान वाटतं, पण रात्री ना भीती वाटते इथं.
आता तुला वाण होतं बरं का जरा बाबा.
आमच्या मागे नाही आता मोत्या. आलोच काही आता आम्ही इथं. इथंच आहे हँडपंप.
केळाला मग
लवकर लवकर चाललंय आता, फास्ट फास्ट. चल चल, इथं आलोय आता आम्ही
हँडपंप मार पटकन, चिकू नको खाली.
खाली.
मार.
हे धरा, मी मारते मी
मला हात धुवायचे, हात धुवायचे.
दीदीला मार द्या, अर्ध्या दीदीला मार द्या, नंतर मी मारणार.
तू मोबाईल धर.
ठीक आहे.
हात धुवायचे मला. मार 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 मार. ते कुत्र्यानं तोंड लावलं माझ्या हाताला.
मला दाखव. आलं का?
हम्म.
आता घागर लावली दीदी, मी बनणार.
दाखव इकडे. जा.
तेवढं दूर येईल का? जा तू हात धु, मी हे करते. धु लवकर. आलं का पाणी?
जा
चला तर काही आता मी निघालो आहे इथून घरी आणि पप्पाने घातली घागर. खूप मजा आली हँडपंप चालून. आणि रात्र पण व्हायला आली थोडे थोडे.
पाणी वाटते
कशाची?
दागीची
डॉगी इथं कुठं आहे?
तर बघा पुढे हा ना
काय नाही करत,
भोगतात ते.
काय करत नाही बा.
तर बघा
माय गॉड,
किती असतील आता, सिक झाले असतील ना?
इकडं शांत.
आता आपल्या मागे कोण काय आले बघ ना.
हा इकडून गाय येते.
बैल आहे ते, बैल.
हा सॉरी सॉरी, बैल. म्हणजे गाय आणि बैल मध्ये दिसत म्हणजे कळतच नाही तर फरक आहे. इकडं सगळे शेतामुळे बघ. गाड पाय दुखतात चलून चलून. मोराचा आवाज पण येतोय थोडा थोडा, कॅमेऱ्यामध्ये येत नसेल पण मला येते आवाज इकडून पण. बंद झाला आता. एवढ्याच दूर गेलो तर पाय दुखायला लागलेत लगेच.
हे कशाचं झाड आहे हो पप्पा? हे वाला कशाचं झाड आहे? येलो ऑरेंज
ते फुलाचंच आहे, त्याला काय म्हणतात माहित नाही मला.
वेगळंच आहे ते काहीतरी.
हो, हे बघ, हे झाड कसलं आहे छान, अशोकाचं झाड आहे.
अशोकाचं.
अशोकाचं झाड म्हणतात त्याला.
हेला का
आणि हे जे झाड आहे ना, हे सागवानाचं आहे. हे बघ इकडचं, हे हे साग सागवानाचं म्हणतात त्याला.
हे? हा सागवन.
हा, त्याच्यापासून दरवाजे बनतात.
काय म्हणजे कसं
परत विंडो बनवता येते त्याच्यापासून. हा, डोर बनवता येते त्याच्या लाकडापासून.
लाकडे ना, मस्त आहे. इकडं कसे घर आहेत आमच्या गावाकडे, एकदम मोठे मोठे दगड. फिल्टरचं पाणी आणलं नाही
फिल्टर बंद पडले बेटा गावातलं.
मग आता?
हँडपंप
नाही ना,
हे पण छान असतं, हे नॅचरल पाणी आहे.
हँडपंपचं पे पिऊ नाही वाटत ते.
अरे बाळा, चारशे फूट खोलून पाणी येते हे वरती.
चारशे फूट
हा, खाली चारशे फूट खाली जमिनीतनं पाणी येते हे. किती शुद्ध पाणी आहे, नॅचरल पाणी आहे.
टेस्टला वेगळंच असते.
हा, टेस्टला असू दे वेगळं, पण शुद्ध असतं. ह्याच्यावर काही प्रक्रिया केलेली नसते.
माय गॉड, हे आले बैल आमच्या मागे फास्ट यायला लागले. इकडून पण पुढून पण आले का बैल?
समोरून पण एक आलं
हा
आणि तिथे बघा शेळी,
कुठे शेळी? हा
किती खूप शेळ्या आहेत.
छोट, हा खूप खूप सारे शेळी आहेत. आणि एक छोटूस म्हणजे गोटचं बीब आहे, तुम्हाला दाखवते थांबा. अरे गोटचं बीब दाखवायचं मला, गोटचं कुठे? हे बघा इथं दूध पिते. हे बघा किती छोटूस आहे हे. इकडं इकडून आले सगळे. मोत्या कुठे गेला आपला?
ते गेला वाटतो.
माय गॉड,
असेल बरं पुढे.
चढून चढून पाय दुखायला लागले.
गेला वाटत.
हा कुठेतरी गेला असेल किंवा घरी इकडंच असेल कुठेतरी. बघा आम्ही आलो आता घरी, थोडं बाजूवर बसून थोडस आराम करूया. माय गॉड, कुठे कुठे?
स्टॉप.
तिथं बसलं ना.
हे बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी माकड येऊन बसलेलं आहे. बघा कसं भाकर खाते बघा. एकाच्या घरातनं भाकर आणली त्यांनी.
होईल का?
हा
दिसतो का?
हा हा अजून एक आहे इकडं. इकडे जा बाप्पा, दाखव.
ए खबू घाललाय का बाई?
त्याच्या नाकाला खाजलं ना असं बाजूला येते.
खबू आणलाय बाई, खबू खाल्लाय का? दीदी वर ये, मला दिसला नाही.
अरे वरून तर दोन दोन दिसायला आता.
तीन तीन.
हे बघा किती छान भाकर खातोय तो. आमच्या शेजारच्या एकाच्या घरामधनं आणली त्यांनी भाकर. या दिवसामध्ये मित्रांनो त्यांना काही फळं वगैरे खायला भेटत नाहीत वानरांना, माकडांना, त्यामुळे ते गावामध्ये येतात. इकडे बा इकडे.
कसं खाल्लं?
त्या भाकरीची मजा मस्त घेतो तो. ते बघा पलीकडे काय तिकडच्या एक स्लॅबवरती एक बसलाय तो.
त्याला पाय आहेत, हात आहेत.
हे पूर्ण आमच्या गावच्या शेजारचा डोंगर आहे. त्या डोंगराच्या पायथ्याशी आमचं गाव बसलेलं आहे. नाही पिल्लू जाऊ नका इकडे. पिल्लू इकडे अंगावर येते ते. चिकू इकडे अंगावर येते ते.
ए, थ्री
हे गप रे, अंगावर
One two three.
या ठिकाणी तीन आहेत वानेर. आता हे वानर आहे का माकड आहे आम्हाला माहित नाही.
ज्यांना माहित असेल कॉमेंट्स मध्ये सांगा.
ज्यांना माहित आहे हे वानर आहे का माकड आहे कृपया कमेंट्समध्ये सांगा.
कुठे गेला इथं जरा?
हे शेजारचं आमच्या भावाचं घर आहे, मोठ्या भावाचं. त्या घ-, घरावरती तो बसलेला आहे भाकर खाण्यासाठी. हे बघा, लोकांच्या पत्रांच्या घरावरती ते उड्या मारतात, त्यामुळे पत्र बेंड होतात, पत्रे पडतात, त्यामुळे लोक त्यांना कसे मारायला लागलेत बघा. अरे लय भरपूर आहेत. अरे तीन आहेत, चार आहेत, चार. तेव्हा तिकडे तीन आहेत आणि इथे एक बसलेले आहे. असे टोटल चार माकडं आहेत. मजा येते ना बाळा? हम्म.
अजून एक आलं वाटतं. इकडे टू, इकडे टू, काय आहे? खाली आहे.
हे बघा, लोक सगळे भाकर टाकतात त्यांना, पत्रावरती ठेवतात. हे बघा, दिसले का
ईशांत वाटतंय.
किती मस्त भाकरीचा मजा घेतात बघा.
बरं झालं आपलं घर नाहीये, आता किती वाजवलं असते यांनी.
हे बघा, दोन मंकी आले या ठिकाणी. आता आपल्या घरी भाकर आहे का? आणा बाळा, जावा खाली पळत. घरी भाकर आहे, आण जा. चिकू खाली जाऊन आण जा भाकर, जा जा.
मला भीती वाटते हो. चिकू जा,
त्यांनी माझ्या मागे लागलं ना.
नाही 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 लागत, जा.
दिसणारच नाही तू त्यांना.
तू नाही दिसत खाली गेल्यावर. जा लवकर.
पप्पा इथं झाडावर चढलं.
आले या ठिकाणी.
पप्पा
तू खाली जा, तू खाली जा बाळा पटकन पळ.
कसं जाऊ?
हे बघा इकडे एक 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 मंकी आहे ना, झाडाचा पाला खातो. हे बघा किती छान झाडाचा पाला खाते बघा तो. खाली जा बाळा,
हा ना, मला भीती वाटते.
ये इकडून ये. हो बोला. हम्म जा बेटा, खाली जाऊन भाकर आण जा.
कसं जाऊ?
इथून जा ना खाली.
हा, ते उडी मारले तर.
नाही मारत, जा. आण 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 लवकर ये.
पटकन या.
हे बघा माकड किती छान मजा घेतात भाकरीची. आत्ता आम्ही भाकर टाकली माकडांना.
ये म्हणले मला शूटिंगला गेलं तुला ये म्हणले दोन गाड्या.
मोबाईल मला.
हा, हे दे.
हम्म.
अहो, बी केलता करायची फोन आहे.
हा बोल ना सर.
हे बघा गाईस, खायला लागले भाकर आम्ही दिलेली. तर गाईस, आमच्या गावाचं तुम्हाला व्ह्यू आणि वातावरण कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट्समध्ये आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा भेटूया आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.